आशेळे गावामध्ये सुमित कदम उर्फ लाला आणि त्याच्या इतर तीन साथीदारांनी अनेक वाहन आणि दुकानांची तोडफोड करत एका महिलेसह अनेकांवरती तलवारीनं हल्ला करत जखमी केल्याची घटना तीन महिन्यांपूर्वी घडलेली होती. या घटनेमुळे परिसरामध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आज ह्यातील तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन कारवाई सुद्धा केली आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये ह्यातल्या टोळी प्रमुख सुमित उर्फ लाला कदम ह्याला अटक केली आहे. त्यानंतर त्याची ज्या परिसरामध्ये त्यानं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता त्याच परिसरामध्ये त्याची धिंड सुद्धा काढण्यात आली आहे. या सगळ्या आरोपींची पार्श्वभूमी पाहता अखेर पोलीस आयुक्तांनी मोक्का अंतर्गत चौघांवरती कारवाई केली आहे आणि ह्या पुढील काळामध्ये कुणी तोडफोड किंवा नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जर केला तर त्याच्यावरती सुद्धा अशीच कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा सुद्धा पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिलाय.
सर, मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली, किती जणांवर कारवाई करण्यात आली, कुठल्या गुन्ह्यामध्ये कारवाई करण्यात आली?
नमस्कार. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो अ, जून महिन्यामध्ये अ, घडला होता. यामधील अ, टोळी प्रमुख जो आहे अ, कदम अ, याच्या विरुद्ध अगोदरचा पूर्व इतिहास पाहता अ, मोका सेक्शन लागणारे गुन्हे होते. त्या अनुषंगाने आपण अ, संबंधित जी टोळी आहे त्यांच्यावरती अ, संघटित अ, गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. मान्य वरिष्ठांनी या गुन्ह्यामध्ये अ, मोका सेक्शन वाढवण्याची परवानगी अ, आज दिलेली आहे आणि त्या परवानगीनुसार आज या गुन्ह्यामध्ये सेक्शन अ, वाढवण्यात आलेले आहे आणि यात एकूण चार अ, प्रमुख आरोपी असून त्यांनी आशेळेपाडा येथे अ, एक तीन महिन्यापूर्वी अ, यामध्ये गाड्यांची तोडफोड आणि अ, इतर लोकांना अ, जखमी केल्याची घटना समोर आली होती. तर त्यात त्यांचं पूर्ण पूर्व इतिहास आणि रेकॉर्ड तपासून आज रोजी अ, मोक्का अंतर्गत आपण अ, कारवाई केलेली आहे. अ, यातला जो मुख्य आरोपी आहे या त्याला पकडण्यात अ, आपल्याला अ, एका आठवड्यापूर्वी यश आलं होतं. सध्या तो एम सी आरमध्ये असून आपण अ, या नवीन अ, मोका अंतर्गत अ, च्या गुन्ह्यात जे आहे त्याला अ, पोलीस कस्टडीमध्ये घेणार आहोत.